सासरच्या जाचाला कंटाळून Vaishnavi Hagawane हिनं आत्महत्या केली. या प्रकरणी पती शशांक, सासू, सासरे, दीर, नणंद यांच्यासह आणखीन पाच जणांना अटक करण्यात आली आहे. rajendra hagawane आणि sushil hagawane हे दोघे जेव्हा फरार होते त्यावेळी काही जणांनी त्यांना मदत केली होती आणि या प्रकरणी या पाच जणांना अटक करण्यात आली होती. आणि यातच rajendra hagawane याला मदत करणाऱ्यामध्ये आणखीन एकाचं नाव समोर आले, चौधे परिवार. चौधे परिवाराचे देखील धक्कादायक असं सत्य यावेळी समोर आले. एकंदरीत प्रकरण काय आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. वैष्णवी हगवणे प्रकरणात rajendra hagawane आणि sushil hagawane याला मदत करणाऱ्या सुयश चौधे विरोधात त्याच्या पत्नीनं मारहाण केल्याचा गुन्हा दाखल केलाय. विशेष म्हणजे या संबंधित महिला आयोगाकडे देखील तक्रार करण्यात आली होती. मात्र यावेळी महिला आयोगानं यावेळी साफ दुर्लक्ष केलं. नवरा सुयश चौंधे, दीर sanket Chaundhe, सासरा नरेश चौंधे, सासू वैशाली चौंधे यांच्या विरोधात पत्नी धनश्री हिनं पाच महिन्यांपूर्वी खडकवासला पोलीस स्टेशनमध्ये चार महिन्यांपूर्वी म्हणजेच सात फेब्रुवारीला महिला आयोगात तक्रार दाखल केली होती. लग्नात दोन लाख रुपये हुंडा आणि दोन तोळे सोनं दिलं. त्यानंतरही सासरकडून वारंवार पैशांची मागणी केली जायची. यात वीस लाख हुंड्याचीही मागणी करत मारहाण आणि छळ केल्याचं तिने म्हटलंय. बावधान पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेल्या तक्रारीनुसार धनश्री जाधव हिच्यावरती सुयश चौंधे यानं ब्ल्यू फिल्म दाखवून नवरा शारीरिक संबंध करायचा, तर सासू वैशाली चौंधे ही नवरा बायको वेगळे व्हावेत म्हणून काळा जादूचे प्रयोग करायची. तसेच दीर sanket Chaundhe हा सासू नवऱ्यांसमोर गांजा प्यायचा, असे अनेक आरोप धनश्रीने या तक्रारीमध्ये केलेत. आता हा सुयश चौंधे आणि sanket Chaundhe यांचे इतरही कारनामे समोर आलेत. लाल दिवा वापरण्यास बंदी असतानाही त्याच्या क्रेटा थार गाडीला लाल दिवा लावून तो मुळशीमध्ये फिरत होता. याचे व्हिडिओ देखील समोर आले आहे. महत्त्वाचं म्हणजे rajendra hagawane आणि त्यांचा मुलगा sushil hagawane हे जेव्हा वैष्णवीच्या आत्महत्येनंतर फरार होते त्यावेळी ज्या थार गाडीतून ते फिरत होते ती थार गाडी सुद्धा sanket Chaundhe याचीच होती. त्याला आता अटक करण्यात आली असून पुढची कारवाई होणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.